नमस्कार मंडळी, मी स्नेहा पाटील आपल्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तर आज आहोन आहे सुट्टी. ॲक्च्युली सुट्टी म्हणण्यापेक्षा त्यांच्या स्कूलमध्ये काहीतरी ट्रेनिंग असल्यामुळं त्यांची मॉर्निंग स्कूल होती. सो ते आता घरी आहेत, त्यामुळं आम्ही शेतामध्ये जाण्याचा प्लॅन केलेला आहे. आमच्या सासूबाई आणि जाऊबाई आहेत वृषालीताई, तर त्या पुढं गेलेल्या आहेत आणि आता आम्ही जातो आहे शेतामध्ये, राजवीर, मी आणि आमची आहो. तर मस्तपैकी खानपानही बरोबर घेतलेलं आहे. आता शेत म्हटलं की खरडा, भाकरी, चपाती, कांदा होय की नाही, तर तेही मेनू घेतलेले आहेत. सो चला शेतामध्ये थोडं कामही होईल, थोडासा आपला विरंगुळाही होईल आणि खानपान होई होईल आणि तेवढाच दिवस थोडासा वेगळा जाईल. सो तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान धमाल करूया शेतामध्ये.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सो बघा कसे तयार होत आहेत. बघू राज, खुश आहे राज, शेतात चाललाय, शेत दाखवणार आहे. तर आम्ही आलो शेतामध्ये आणि सासूबाई आणि ताई आत्ताच घरी गेल्या. आम्हाला जस्ट आता इथेच वाटेत भेटले ते. तर आम्ही काय फार वेळ थांबणारच नाही. मला वाटलं काहीतरी मदत करायची होईल, पण राजवीर झोपला होता त्यामुळे आम्हाला लगेच येता आलं नाही. सो तो उठला आणि पटपट मग आम्ही आवरून आलो, पण वेळच झाला तसा. आणि आम्ही कांदा लावायला आलेलो होतो ना, तेव्हाचा एक व्हिडिओ असेल. तर कांदे बघा किती मोठे आलेले आहेत. तर हा आहे, हा लसूण आहे आणि हा आहे तो कांदा आहे, हा कांदा आहे. तर आम मला वाटतं एक तीन महिन्यापूर्वीच काय तो व्हिडिओ अपलोड केला असेल, त्यामध्ये आम्ही कांदा, लसूण आणि बरेच मेथी वगैरे लावायला आलेलो होतो. तर आता खूप मोठा आलेला आहे,
आलो शेतात.
सगळं हिरवगार किती छान दिसतंय ना.
आले येतोय लगेच इकडे हाताला. लावला कुठे?
तर हे मेंबर बघा कसं खाण्याच्या वेटिंगमध्ये बसलेले आहेत. तर मी आता खाण्यासाठी थोडीशी पात काढून घेते आणि मेथीची भाजी देखील थोडीशी धुवून घेते. आणि यानंतर आपल्याला मेथी, कांद्याची पात घरी भाजी बनवण्यासाठी घेऊन जायची आहे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवेन की मेथीची भाजी माझ्या माहेरामध्ये कुठल्या पद्धतीने बनवली जाते आणि सासरमध्ये कुठल्या पद्धतीने बनवली जाते. अगदी दोन वेगवेगळ्या पद्धती मला मेथीची भाजी बनवण्याच्या माहीत आहेत. कांद्याची पात खाण्यासाठी काढलेली आहे, मेथीची भाजी घेतलेली आहे. तर आता ही धुवून घेते मी.
निघतंय का?
तर आता ही कैरी छानपैकी धुवून घेतोय. छान वाटतंय, नेहमीपेक्षा थोडासा दिवस वेगळा. म्हणजे तेच तेच घरात काम करून खूप वैताग येतो.
दुन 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 दुन
ॲक्च्युली आत हो आत्ती ताई पण आहेत म्हणून मी सोबत जास्त चपाती वगैरे आणलेली होती, पण त्या गेल्या पुढे. तर आम्हीही लगेच निघणार आहोत थोडंसं थांबून, कारण घरी स्वयंपाक वाट बघतोय. तर पटपट सांगा कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मी आता काय करणार आहे, ह्यामध्ये थोडीशी जिरेपूड, मीठ, चटणी आणि हळद घातलेली आहे. तर ह्यामध्ये मी आता ह्याच्या फोडी करून टाकणार आहे. तू राजवीर खाणार आंबा?
खाला
खरं हवा तेवढाच कट करून घेतलेला आहे. आता थोडंसं पाणी टाकते.
पाणी खाला, आंबा खाला, आंबा खाला.
हां
ठेवलाय का?
बघून तोंडाला तर पाणी सुटतंय की नाही? <laughs> तर मला तर मोह आवरेना झालाय.
ती बघ ती.
हे बघा कसं करतोय, कसं करायचं राजवीर आंबा बघून? <laughs> आणि एकदा दाखव की, आणि एकदा कसं करायचं, कसं होतंय आंबा बघून तुला? कसं होतंय आंबा बघून? कसं होतंय? झालं एकदाच होतंय. हे बघ कसं होतंय. <laughs> तर मला तर मोह आवरत नाहीये. तर
टाक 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 टाक.
हम्म जबरदस्त कैरीचा सीझन, माय फेवरेट सीझन. तुम्ही खाणार का? आणि राजू चपाती खातोय, आंबा खात नाही तू. कैरी नाही खाणार? कैरी खातोय राजवीर. कसं आहे?
आंबट नाही.
अगबी अगबी.
छान आहे. <laughs> खोकू नको म्हणजे झालं, नाही तर काय खरं नाही मग. मी दुसरं काय आणलं नाही, नुसतं चपातीच आणली हो.
मला चपाती पाहिजे.
ओके. वाव, काय आहे हो? चटणी आणि खरडा आणि ही कांद्याची पात.
हे धर ना. ते ठेव, ठेवायचं ठेवायचं टाकायचं.
तर मंडळी पहा किती छान छान मेंदू आहेत. इकडे आहे चपाती, ही कांद्याची पात आत्ताच काढलेली ताजी ताजी रानामधली, आणि ही आहे कैरी. आणि आपण इकडं मस्तपैकी मसाला लावून कैरीची फोडी बनवलेल्या आहेत. इकडं ताजा ताजा आज केलेला आहे खरडा, चटणी आणि कच्ची मेथीची भाजी ही ही फ्रेश आहे जी मी आत्ता काढून धुवून घेतलेली आहे. असे मस्त मेनू आहेत आणि तुम्हीही अशा रानाकडच्या गोष्टी मिस करत असशील ना.
चपाती बरोबर. नको. नको. नंतर बरोबर खायचे.
हम्म.
नंतर बरोबर चपाती एक दे. तिखट नाही. तुला.
तू खा की बघू चपाती. आहे.
फुल.
तर आता आता आमचं जेवण करून झालेलं आहे आणि आमची पॅकिंग चालू झालेली आहे घरी जाण्यासाठी.
तर त्या तिकडे चिंचेचं झाड पण आहे. नेक्स्ट टाइम आपण चिंचा खाऊ.
तर मंडळी खूप छान मजा आली शेतामध्ये आणि खरंच नेहमीपेक्षा थोडासा दिवस वेगळा गेला आणि निसर्गरम्य वातावरणात खूप छान वाटलं. मानसिक संतुलन आपलं व्यवस्थित राखलं जातं. खरंच जेव्हा आपल्या लाईफमध्ये ना ताणतणावाचं वातावरण असतं तेव्हा खरंच निसर्गाचं वातावरण ह्याच्यावर एक बेस्ट पर्याय आहे.
तर या इकडे अशी छोटीशी छप्पर घातलेली आहे. आम्ही इथं चूलही केलेली आहे आणि एकदा आपण मॅगी बनवलेला व्हिडिओही पाहिला असेल. आणि आताही आमचा प्रोग्रॅम आहे पावटा वगैरे असं काहीतरी करण्याचा, मसाले भात वगैरे. तर बघूया सगळे एकत्रित आले की करायचं आहे. सो इथं असं छोटंसं हे छप्पर घातलेलं आहे, पत्र्याचं शेड म्हणता येईल. आणि इकडं पाण्याची अशी सोय आहे. तर चला जाऊया, राज वाट बघतोय, घरी सासूबाई वाट बघतायत. मज्जा आली का पाटील सर? जेवण एक नंबर ना? तुला मज्जा आली राजवीर?
छान.
आली? छान होतं जेवण?
हो.
छान. <laughs> परतीचा प्रवास चालू.